जिचं पाणी डोळे झाकून लोक पित होते ती एक तरी विहीर गाव गावकऱ्यांनी किंवा ग्रामपंचायतनी सुशी सुरक्षित ठेवली का? मग कसं काय पाणी पुरवठ्याची नळ योजना शाश्वत आहे का? आता माझा महत्वाचा प्रश्न जो पुस्तकात पण नाही, माझे मी अभ्यासांती बोलतोय. पाणी पुरवठ्याची योजना शाश्वत आहे का? तुम्ही पाण्याची टाकी निर्माण केली, पाण्याच्या टाकीतून म्हणजे विहिरीतून तुम्ही पाईप टाकला, पाईप टाकायला खर्च केला, मोटर बांधायला म्हणजे टाकी बांधायला खर्च केला, पाईपलाईन टाकली, लोकांच्या घरात नळ कनेक्शन दिलं, विहिरीत पाणी नाही समजा, कुठून देणार तीनशे पासष्ट दिवस पाणी कुठून देणार? म्हणजे पाणी पुरवठ्याची योजना शाश्वत नाही. पाणी पुरवठ्याची योजना शाश्वत करण्यासाठी तुमची जिथून पाईप आलाय किंवा ती पाण्याची विहीर असेल ती शाश्वत स्रोत आहे. विहिरीचे स्रोत शाश्वत आहे, ते पाहिजे. आणि म्हणून मग तुम्हाला काय करायचं आहे की गावाचा लोकसहभाग आवश्यक आहे. गावाचा लोकसहभाग पाहिजे. फक्त कर्मचाऱ्यांनी पाणी सोडणे हे त्याच्या जबाबदारीत येते, पण विहिरीच्यासाठी तो काय आपल्या घरचे पैसे टाकून त्या विहिरीला खोदणार आहे का? त्याची देखरेख तो करणार आहे का? विहिरीचे जे स्रोत आहे पाऊस. आता पुन्हा मी एक प्रश्न करतो, तुमच्या घरी पाणी आल्याच्या नंतर तुम्ही काय करता? नळातून दिवसातून एकदा येते, कोण्या ठिकाणी दोन दोन दिवसातून पाणी येत असेल, तुम्ही काय करता? नळात आल्याच्या नंतर तुम्ही कायच्यात भरता त्याला? गुंड, कोणी टाके, म्हणजे पाणी.